नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट. गृह खात्यावरून भाजप आणि शिंदे गटात वाद, सूत्राकडून महत्त्वाची माहिती काय आहे, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर होऊन पाच दिवस पूर्ण झाले आहेत. निकालानंतरचा आज सहावा दिवस आहे, पण तरी देखील महाराष्ट्रात नव्या सरकारची स्थापना झालेली नाही. विशेष म्हणजे जुन्या विधानसभेचा कार्यकाळ संपल्यानंतरही सत्ता स्थापनेसाठी अद्याप जास्त हालचाली होताना दिसत नाहीये. या निवडणुकीत जनतेने महायुतीच्या बाजूने स्पष्ट कौल दिला आहे. महायुतीला या निवडणुकीत तब्बल दोनशे तीस जागावर यश मिळालं आहे. असं असताना महाराष्ट्र स्थापनेचा पेच अजूनही सुटलेला नाही. महायुतीत जागावाटप आणि मुख्यमंत्री पदाचा पेच निर्माण झाला होता. त्यापैकी शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदाचा दावा सोडला. एकनाथ शिंदे यांनी काल माध्यमांसमोर माध्यमांसमोर येत आपण मुख्यमंत्री पदावरून हात दावा सोडत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. आपला भाजपच्या मुख्यमंत्र्यांना पाठिंबा असेल असं त्यांनी कालच जाहीर केलं. यानंतर आता खातेवाटपाचा पेच कायम आहे. सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार एकनाथ शिंदे गृह खात्यासाठी आग्रही आहे, त्यामुळे पेच निर्माण झाल्याची चर्चा आहे. भाजप आणि शिंदे गटात गृह खात्यावरून वाद सुरू असल्याची माहिती सूत्राकडून मिळत आहे. भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांच्याकडे असणारं गृह खातं हे शिवसेना शिंदे गटाला हवं असल्याची माहिती सूत्रांनी मिळत आहे. पण भाजप गृह खातं सोडायला तयार नाही असं देखील सूत्रांनी माहिती दिली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.